नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत अशी मालवणी पद्धतीने मटकीची सुकी भाजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आपण बनवणार आहोत मटकीची भाजी. बघा, त्यासाठी मी मटकी मोड आलेली घेतलेली आहे. साधारण छोटे 2 वाटी मटकी आहे. 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, 1 बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदे 2 छोटे बारीक चिरून घेतलेले आहेत, थोडासा कढीपत्ता, 3 ते 4 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या आहेत 2 ते 3 बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आवडीनुसार तुम्ही ओलं खोबरं टाकू शकता. आम्हाला त्या भाजीमध्ये ओलं खोबरं आवडतं म्हणून ओलं खोबरं लागतं. आणि वरून टाकण्यासाठी कोथिंबीर आहे.
मटकीची भाजी बनवण्यासाठी मीडियम फ्लेमवरती मी पॅन गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता आपण 3 ते 4 चमचे छोटे तेल टाकून घेऊ आणि तेल गरम व्हायला द्यायचं आहे.
मिरची, कढीपत्ता आणि लसूण आणि मिरची भाजली की त्याच्यामध्ये आपण आता कांदा टाकून घेऊ. कांदा पण नरम व्हायला द्यायचा आहे तेलामध्ये. कांदा पण तेलामध्ये नरम झालेला आहे. आता आपण टोमॅटो जो कापून घेतलेला आहे तो टाकू आणि टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचा आहे. आणि लगेच त्याच्यामध्ये पाव चमचा आलं लसूण पेस्ट टाकू, ते पण मिक्स करून घेऊयात. इकडे मी मसाल्यामध्ये 2 छोटे चमचे मी मालवणी मसाला म्हणजे जो घरगुती मसाला तुमच्या जवळ जो असेल तो घ्यायचा आहे. पाव चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे, 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि जराशी हळद घेतली आहे. इकडे आता टोमॅटो पण नरम झालेला आहे. आता आपण जे मसाले घेतलेले आहेत ते टाकू आणि मिक्स करून घेऊ. मसाले जरा अर्धा मिनिट परतून घेऊ. मसाल्यांना पण तेल सुटलं पाहिजे.
मसाले व्यवस्थित परतून झाले की आपण जी मोड आलेली मटकी घेतली आहे ती टाकून घेऊ आणि त्याच्यासोबत 1 बटाटा घेतलेला आहे कापून, तो पण टाकू.
चवीपुरतं मीठ टाकून घेऊ, 1 चमचा भर साधारण. लगेच या भाजीमध्ये पाणी नाही टाकायचं आहे, पहिले 2 ते 3 मिनिटं स्लो गॅसवरती वाफेवर शिजवून घ्यायची आहे.
हे बघा, 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ आणि चमच्याने भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊ ढवळून आणि मीडियम टू स्लो गॅसवरती भाजी आता शिजवून घ्यायची आहे.
आता आपण यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेऊ आणि भाजी व्यवस्थित शिजवून घेऊयात.
भाजीमध्ये आपण आता ओलं खोबरं किसून घेतलं आहे ते टाकूयात. ओलं खोबरं टाकून पण भाजी चवीला छान लागते. तुम्ही ह्या पद्धतीने भाजी नक्की करून बघा. आता झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजीला शिजत ठेवून 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. आता आपण जे वरून खोबरं टाकून घेतलेलं ओलं ते आता भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा झाकण ठेवून भाजी मीडियम टू स्लो गॅसवरती ठेवून शिजवून घ्यायची आहे 3 ते 4 मिनिटं अजून. हे बघा, मस्त अशी चमचमीत मटकीची भाजी आपली बनवून तयार आहे. कलर पण किती छान वाटतोय बघा भाजीचा. आता आपण यावरती वरून टाकूया बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर.
हे बघा, मस्त अशी भाजी बनवून तयार आहे बघा.
हे बघा, मस्त अशी चमचमीत मालवणी पद्धतीने मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवून बघा. टिफिनसाठी किंवा जेवणावरती पण भाकरीसोबत खायला पण छान लागेल. अशी ही मोड आलेल्या मटकीची भाजी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.